नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तावर काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. म्हणजे इयत्ता पहिलीपासूनच आता हा विषय सर्व मुलांना आहे, बुद्धिमत्ता हा विषय. मग त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा वगैरे असतात, तर त्यामध्ये हा बुद्धिमत्ता विषय आहेच. बघा, एकदम मुलांना कन्फ्यूज करून टाकणारा हा विषय आहे. मला म्हणजे कमेंट आल्या होत्या, म्हणजे भरपूर याच्या अगोदर सुद्धा कमेंट आल्या होत्या की मॅडम बुद्धिमत्तावर काही क्वेश्चन्स घ्या. तर आज यातले थोडेफार मी क्वेश्चन्स घेणार आहे. बघा, जर तुम्ही अजून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे यातली काही थोडीशी एक्झाम्पल मी घेतलेली आहेत, आपण आणखी काही एक्झाम्पल पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे, त्यामुळे बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, मुलांना क्वेश्चन असतात की पाण्यातील प्रतिबिंब कशी ओळखायची किंवा आरशातील प्रतिबिंब कशी ओळखायची. तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे आणि बघा एकदम सोपी ट्रिक आहे, लक्षात ठेवा फक्त सर्वांनी. बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. प्रश्न काय आहे आपला, खालील आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब ओळखा. आता इथं खाली आपल्याला एक संख्या दिलेली आहे आणि ती संख्या आपल्याला पाण्यामध्ये कशी दिसेल, तिचं प्रतिबिंब आपल्याला पाण्यामध्ये कसे दिसेल हे आपल्याला ओळखत नाही. मग इकडे आपल्याला चार असे ऑप्शन दिलेले असतात आणि मग मुलं काय होतात की ते ऑप्शन बघून कन्फ्यूज होऊन जातात. काही काही मुलं अंदाजपंचे त्याचं उत्तर काहीही लिहून टाकतात, पण असं काही आपल्याला करायचं नाही. आता समजा इथं सगळीकडं खाली असं पाणीच आहे, सगळं असं खाली पाणीच आहे आणि बघा फक्त तुम्ही विचार करा, या पाण्यामध्ये हे ज्या संख्या आहेत त्या कशा दिसतील, पाण्यामध्ये संख्या खाली कशा दिसतील, फक्त इमॅजिन खाली करायचं आहे. तर बघा, कोणतीही संख्या असू दे किंवा आकृती असू दे कोणतीही, जो खालचा भाग आहे, तो अगोदर आपल्याला दिसणार आहे पाण्यामध्ये आणि जो वरचा भाग आहे तो वर दिसणार आहे आपल्याला. मग जो खालचा भाग आहे हा नऊचा भाग जो आहे तो असा होणार आहे, हा 9 असा दिसणार आहे आपल्याला. हा जो 9 आहे तो असा दिसणार आहे उलटा. 8चा काही प्रश्नच नाहीये, 8 आपल्याला आहे असंच दिसणार आहे. आणि 5चं काय होणार आहे, जो खालचा भाग आहे तो खालचा भाग आपल्याला अगोदर असा दिसणार आहे आणि मग आपल्याला वरचा भाग असा आणि असा दिसणार आहे. म्हणजेच पाण्यातील आकृती आपल्याला अशी दिसणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं, पाण्यातील प्रतिबिंब जेव्हा असतं तेव्हा जो खालचा भाग आहे तो पहिल्यांदा वर दिसतो आपल्याला आणि जो वरचा भाग आहे तो आपल्याला इकडं खाली दिसतो.
लक्षात ठेवा, हीच आपली ट्रिक आहे. हा खालचा भाग सुरुवातीला दिसतो स्टार्टिंगला, वरचा भाग खाली जातो, म्हणजेच ही आकृती अशी तयार होणार आहे. लक्षात ठेवा फक्त. आता बघा, आपण क्वेश्चन चेंज करूया. आता बघा, आपला प्रश्न आहे, ही सुद्धा आकृती पाण्यामध्ये कशी दिसेल? या आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब ओळखा. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे तसंच सेम करायचं आहे. बघा, पाण्यामध्ये ही आकृती आपल्याला कशी दिसणार आहे, तर आता तुम्ही याचे आन्सर सहज सांगू शकाल. जो खालचा भाग आहे तो आपल्याला अगोदर दिसेल. त्यानंतर बघा, हा त्रिकोण जो आहे तो असा येणार आहे आणि मग हे असं आणि असं. किती सोपं आहे बघा शोधायला आपल्याला. फक्त लक्षात ठेवायचं, खालचा भाग अगोदर येणार आणि मग नंतर हे जो वरचा आहे तो भाग खाली जाणार. तर ही पाण्यातील आकृती आपल्याला अशी दिसणार आहे. आता आपण दुसरा क्वेश्चन घेऊ की आरशातील प्रतिबिंब कसे ओळखायचं असतं. आता बघा, आपला क्वेश्चन काय आहे, खालील आकृतीचे आरशातील प्रतिबिंब ओळखा. आता बघा, हा जो आरसा आहे तो उजव्या साईडला आहे, म्हणजे उजव्या साईडकडून आरशातलं हे प्रतिबिंब कसं दिसेल. बघा, तुम्हाला एकदम सोपी आयडिया सांगणार आहे मी. जेव्हा आपण उजव्या बाजूने बघतो तेव्हा उजव्या साईडला जी अक्षरे असतात ती अगोदर आपल्याला दिसणार आहेत. उजव्या बाजूने जेव्हा आपण बघतो तेव्हा उजव्या साईडला जी अक्षरे आहेत ती आपल्याला अगोदर दिसणार आहेत. हे जे टी आहे ते टी आपल्याला अगोदर दिसेल, टी असं आपल्याला दिसेल. हे ए जे आहे ते असं आपल्याला दिसेल आणि हे यस जे आहे ते फक्त यस आपल्याला उलट दिसेल, उलट. हे बघा, हे यस फक्त आपल्याला असं उलट दिसेल. हे झालं उजवीकडून, हे झालं उजवीकडून. आता जर तुम्हाला प्रश्न आला डावीकडून आरशातील प्रतिबिंब कसं दिसेल, तर काय होणार आहे, डावीकडून पहिल्यांदा आपल्याला यस दिसणार आहे आणि मग पुढचे अक्षर दिसणार आहेत. लक्षात ठेवा फक्त. आता हे यस आपल्याला कसं दिसेल, असंच दिसणार आहे. हे बघा, पहिल्यांदा हे यस इकडे येणार, यस असं येणार, मग ए येणार आणि मग टी येणार. किती सोपं आहे बघा. जेव्हा उजव्या साईडनं असतं तेव्हा इकडची अक्षरे हे असं दिसणार आणि जेव्हा डावीकडून असतं तेव्हा आपल्याला हे असं दिसणार, इकडून इकडे दिसणार, म्हणजे यस ए टी असं दिसणार, उजव्या बाजूने टी ए एस असं दिसणार. फक्त लक्षात ठेवा कुठून कुठं कसं आपल्याला बघायचं आहे फक्त. बघा, आपला क्वेश्चन काय आहे, 426 आणि इथं आपल्याला एक फूल दिलेलं आहे. या संख्येला 5 ने निशेष भाग जाण्यासाठी त्या फुलीच्या जागी कोणता अंक येईल, म्हणजे या फुलीच्या जागी कोणता अंक येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो, जेव्हा तुम्हाला असा क्वेश्चन असतो तेव्हा तुम्हाला त्यासाठी विभाजनाच्या ज्या कसोट्या आहेत त्या तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपल्याला 5ची कसोटी काय सांगते, तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर त्या संख्येला, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 असेल तर त्या पूर्ण संख्येला 5 ने निशेष भाग जातो. आता बघा एकदम सोपा आहे, आपल्याला जर कसोटी माहीत असेल तर आपल्याला हे प्रश्न कोणताही मग यातला प्रश्न असू दे तुम्हाला तो एका सेकंदामध्ये येणार आहे. आता काय आपल्याला सांगितलं, या फुलीच्या जागी कोणता अंक येईल आणि या संख्येला 5 ने निशेष भाग गेला पाहिजे. मग कसोटी काय सांगते 5ची, एकक स्थानी 0 किंवा 5 पाहिजे. आता ऑप्शन मध्ये बघा 0, 4, 8 आणि 9 आहे. याचं उत्तर आपण पटकन सांगू शकतो, याचं उत्तर 0 येणार आहे. म्हणजे एकक स्थानी या फुलीच्या जागी जर 0 घेतला तर जेव्हा एकक स्थानी 0 किंवा 5 असतो तर त्या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. बघा 42 आणि 60 या संख्येला आपल्याला पूर्ण भाग घालवायचा आहे. बघा 5 चौक पंचाटे 40, 4 2 7, पंचाटे 40, 0 2 6 उतरून घेतलं खाली, 5 5 25, 1 राहिला, 0 उतरून घ्या खाली आणि 5 2 10. बघा या संख्येला पूर्ण भाग गेलेला आहे 5 ने. तर अशा प्रकारे तुम्हाला कसोट्या पाठ पाहिजेत आणि जर तुम्हाला ते पाठ असेल तर तुम्हाला यापैकी कोणताही क्वेश्चन येऊ दे तुम्हाला तो पटकन येणार आहे. आता आपण पुढचा क्वेश्चन बघूया. बघा आता असे काही क्वेश्चन मुलांना असतात, असे काही क्वेश्चन मुलांना असतात की काही संख्या दिलेल्या असतात आणि पुढे क्वेश्चन मार्क असतो, तर पटकन कळत नाही बाबा याचं उत्तर कसं असतं. आता इथं बघा 4, 9, 16 आणि पुढे क्वेश्चन मार्क आपल्याला दिलेला आहे. तर आता बघा हे 4 नेमकं काय आहे, तर हे 4 आहे 2चा वर्ग, 2चा वर्ग 4 म्हणजे क्रमाने दिले, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16 आणि इथे येणार आहे मग 5चा वर्ग, इथे येणार आहे 25, इथे संख्या येणार आहे 25. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आन्सर लिहावं लागतं. आता बघा इथं काय दिले आपल्याला 7, 21, 35, 49 आणि इथं आपल्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे, म्हणजे इथं कोणती संख्या येईल. तर बघा आता 7, 21, 35 आणि 49, तर काय केलेलं असेल बघा इथं 7चा पाढा म्हणू आपण, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, म्हणजे पाढा आहे पण एक आड एक घेतलेला आहे तो.
इथं पाडा आहे पण एक आड एक घेतलाय. आता 14 घेतलेलं नाहीये, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21 घेतलंय, 7 चौक 28 घेतलेलं नाहीये, 7 पाचा 35 घेतलंय. बघा 7 पाचा 35 घेतलेला आहे. आता 7 सख 42 घेतलेलं नाहीये, 7 साती 49 घेतलंय. मग आता इथं आपण 7 8 56 घ्यायचं नाही, तर 7 नव्वे 63 इथं आपल्याला घ्यावं लागेल. 7 नव्वे 63 आपल्याला घ्यायचं आहे आणि हे आपलं अँसर असणार आहे, हे आपलं अँसर असणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला कोणतेही क्वेश्चन असतात पण तिथं आपल्याला फक्त डोकं चालवावं लागतं. पण मुलांना कसं, मुलांना म्हणजे इतकं कळत नाही अजून की बाबा आपण काय इथं ट्रिक यूज केल्या पाहिजेत. आता इथं खाली बघा 179, 278, 377 आणि 476 ही संख्या आहे. मग इथं कोणती संख्या येईल, इथं कोणती संख्या येईल असा आपला क्वेश्चन आहे. आता इथं सुरुवातीला बघा 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे. मग पुढं नक्कीच इथं किती पाहिजे, 5 पाहिजे. आता इथं 7 आहे, इथं 7 आहे, इथं 7 आहे, इथं 7 आहे, इथं पण 7च पाहिजे. आता फक्त पुढचा अंक चेंज होतोय. इथं 9 आहे, इथं 8 आहे, इथं 7 आहे, इथं 6 आहे. एक एक संख्या कमी करत नेलेली आहे बघा. 6, 7, 8, 9. इकडून पाहिलं तर 9, 8, 7, 6 इथं येणार आहे मग 5, म्हणजे 575 अशी इथं संख्या येणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपण काही क्वेश्चन्स घेतलेले आहेत आज बुद्धिमत्ताचे. तुम्ही कमेंट टाकली म्हणून घेतलेले आहेत क्वेश्चन आपण. तर बघा असेच काही आपण आणखीन याचे क्वेश्चन बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. बघा मला म्हणजे भरपूर सारा कमेंट आलेला आहे, जसा मला वेळ मिळेल तसे मी खरोखर तुमच्या ज्या काही कमेंट आहेत त्यावर मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. पण थोडा वेळ द्या, कारण म्हणजे सगळे व्हिडिओ एवढे बनवायला खूप वेळ लागतो, त्यामुळे थोडा वेळ लागेल. पण नक्कीच ज्या तुमच्या कमेंट आलेल्या आहेत ते सगळे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर बघा आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.